रायरेश्वर हे आपले स्फूर्तिस्थान. स्वराज्य निर्मितीचा बेल भंडारा महाराजांनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी याच ठिकाणी उधळला. त्यामुळे या मंदिरात आल्यावर आपल्याला एक वेगळीच ऊर्जा प्राप्त होते. रायरेश्वराचे हे शिवालय तीन खणी असून गर्भगृहात महादेवाची पिंड व पितळी मुखवटा आहे. सभामंडपाच्या भिंतीवरती मंदिराच्या जीर्णोद्धार संदर्भातील शिलालेख आहे. मंदिर परिसरात जंगम लोकांची वस्ती असून येथे आपली जेवणाची व राहायची उत्तम सोय होते. रायरेश्वराचा विस्तार अफाट आहे. रायरेश्वर पठारावर प्राचीन लेणी आहे. रायरेश्वर पठाराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे येथे एका ठिकाणी 7 रंगाची माती सापडते. रायरेश्वराचे नाखिंद टोक तर जर पाहायचे असेल तर येथे एक मुक्काम करणे गरजेचे आहे. केंजळगड आणि रायरेश्वराची सोबत शेकडो वर्षाची आहे. रायरेश्वराची वारी करायची असेल तर केंजळगड पाहायला हवा आणि केंजळगड पाहायला असेल तर रायरेश्वराचे दर्शन घ्यायलाच हवे. श्री रोहिडेश्वर तुमचे खोरियातील आदी कुलदेव तुमच्या डोंगर माथे पठारावरती शेंद्रीलगत स्वयंभू आहे. त्यांनी आम्हास यश दिले व पुढे तो सर्व मनोरथ हिंदवी स्वराज्य करून पुरवणार आहे. हे राज्य व्हावे हे श्रींचे मनात फार आहे. शिवाजी महाराजांनी लिहिलेल्या या पत्रात उल्लेखलेल्या रायरेश्वराच्या मंदिरात एक ऐतिहासिक पर्वाची सुरुवात झाली. बाल शिवाजीने आपल्या सवंगड्यासह सन 1645च्या सुमारास रायरेश्वर महादेवाच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली आणि पुढे जगदीश्वराच्या साक्षीने रायगडावरती ती शपथ पूर्णही केली. त्यामुळे स्वराज्याची शपथ जिथे घेतली गेली त्या रायरेश्वर स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. रायरेश्वराचे मंदिर हे शंभू महादेवाच्या डोंगर रांगेवरती आहे. रायरेश्वरापासून सुरू होणारी शंभू महादेवाची डोंगररांग पुढे शिखर शिंगणापूरपर्यंत पसरलेली आहे. रायरेश्वर पठाराच्या अगदी जवळच या रांगेच्या सुरुवातीलाच एक टोपीसारखे शिखर उंचावलेले दिसते. चोहो बाजूंनी कातळकड्यांनी संरक्षित असलेले हे शिखर म्हणजे दुर्ग केंजळगड होय. रायरेश्वर पठारानंतर मंदिराला भेट देऊन आपण या दुर्ग केंजळगडाकडे चाललो आहोत.
दरवेळेस उशीर करतात प्रत्येक गोष्टीला आणि आता.
केंजळगड व रायरेश्वराला भेट देण्यासाठी आपल्याला पुणे भोर आंबवडे मार्गे केंजळगडाच्या पायथ्याशी असलेले कोरले गाव गाठावे लागते. कोरले गावापासून घाट रस्त्याने पुढे आलो असता सुरुवातीला केंजळगडाकडे जाणारा कच्चा रस्ता लागतो, तर मुख्य गाडी रस्ता पुढे रायरेश्वराच्या पायथ्याशी असलेल्या खिंडीकडे जातो. खरं तर आजही रायरेश्वर व केंजळगडाचा भाग दुर्गम आहे आणि गंमत म्हणजे रायरेश्वराचे पठार हे पुणे जिल्ह्यात तर अलीकडे असलेला केंजळगड मात्र सातारा जिल्ह्यात मोडला जातो. आपणास सुरुवातीला रायरेश्वर पठार आदल्या दिवशी रात्री चढून 20 मिनिटाची चढाई चढून पठारावरती येऊन मंदिरासमोर असलेल्या मंडपात टेंट टाकून आपण मुक्काम करून सकाळी रायरेश्वराचे दर्शन घेऊन आपण पुन्हा शिडीचा रस्ता खाली उतार होऊन केंजळगडाकडे आलो.
चला रे.
केंजळगड माचीकडे जाणारा रस्ता कच्चा आहे, तो निवडून त्या रस्त्याने आपण माचीवरील मंदिराजवळ येऊन पोचतो. केंजळगड माचीवर छोटीशी वस्ती असून केळंजाई देवीचे एक प्रशस्त मंदिर आहे. माचीवरून केंजळगडाच्या झाडी भरला माथा शोभून दिसतो. केंजळगडाभोवती दाट जंगल असल्याने तसेच अनेक ढोरवाटा असल्याने ते वाट चुकण्याची शक्यता देखील आहे. केंजळगडावरील वस्तीच्या पाठीमागे एक जिल्हा प्रशासनाची शाळा आहे. या शाळेच्या पाठीमागून गडाकडे जाणारी वाट आहे. या वाटेने केंजळगडाच्या पूर्वेकडील सपाटीवर आपण काही वेळात येऊन पोचतो. इथे पोचण्यासाठी खडी चढाई जवळपास एक पाऊण तासाची करावी लागते. येथे पोचताच आपल्याला केंजळगडाचा कातळकडा आपले लक्ष वेधून घेतो. या सपाटीवर पाण्याचे एक छोटे टाकं देखील आहे आणि या सपाटीवरती येऊन आपल्याला डाव्या बाजूला धोम जलाशय आणि कमळगड खुणावू लागतो.
कसा आहे व्ह्यू? आम्ही कड्याला डाव्या साईडला, कातळाला डाव्या साईडला ठेवून चाललोय. खाली कोरले गाव आहे आणि पुढे श्रीकांतराव. डाव्या साईडला कातळ लागलाय. पाठीमागे बाकीची टीम, संदीप, वैभव, रौनक, मंगेशराव. गडाच्या पायऱ्या लागल्यात. दरवाजा पहिला भग्न अवस्थेतला.
थोडीशी तटबंदी होती, तिथंच चाललोय आपण.
गडाचा कातळ डावीकडे ठेवत पुढे गेल्यावर केंजळगडाच्या पायऱ्यांचा प्रशस्त मार्ग दिसून येतो. एवढ्या उंचीवरती उभा कातळ कोरून निर्माण केलेल्या या पायऱ्या पाहून मनाला अप्रूप वाटते. एका बाजूला अंगावर येणारा कातळ तर दुसरीकडे खोल दरी व त्यामधून जाणारा हा पायऱ्यांचा सुंदर मार्ग घडवून दुर्गविशारदाने कमाल केली आहे. या पायरी मार्गाने वर जाण्यापूर्वी पायऱ्यांच्या खाली थोडे पुढे गेलो असता गडाच्या पोटात एक प्रशस्त गुहा दिसून येते. या गुहेच्या पुढे पाण्याचे एक छोटेसे टाके आहे. हे दोन्ही अवशेष पाहून आपण परत माघारी फिरून पायऱ्यांजवळ यायचे.
थोडीशी तटबंदी बांधली. पायऱ्या लागतात थोड्याशा. गडाचं आकर्षण आहे. हे भोज राजा होता, शिलाहार राजा भोज. कसं कातळ कोरलंय रजनीकांत. नाद करतो पण वाया जात नाही. फॉरेवर.
हर हर महादेव, हर हर महादेव, नमः पार्वती पते, हर हर
महादेव.
हर महादेव महादेव.
पायऱ्यांच्या सुरुवातीला दोन्ही बाजूला देवड्यांचे अवशेष दिसून येतात. उभा कातळ सरळ रेषेत कोरून निर्माण केलेल्या 54 पायऱ्या चढताना मजा येते. पायऱ्या संपून वर आल्यानंतर आपणास येथे पूर्वी दरवाजा होता हे सांगणारे जोते दिसून येतात. पूर्वी केंजळगडावरती पायऱ्यांच्या सुरुवातीला एक व पायऱ्या संपल्यानंतर एक असे दोन दरवाजे होते, हे येथील भग्नावशेषांवरून स्पष्ट होते. यापैकी एक दरवाजाचे नाव घलईचा दरवाजा असल्याचे एका ऐतिहासिक पत्रातून स्पष्ट होते. हे पत्र 10 डिसेंबर 1667 रोजीचे आहे. त्यावेळेसची मराठी भाषा पुढीलप्रमाणे: इजतमाब सरगुहो नाईकवाडी किल्ले केळजा परगणे वाई घलईचा दरवाजियाचे बंदिस्तीबद्दल ठाण्याचा कारकुनास हुकूम सादर करून रोजीना एक देविले असत. गत रास व वड गाडे व बाजे एकूण कोट सावरण लोक व बेगारी या हाती काम येणे. बंदिस्त खूब मजबूत बांधून दरवाजा लावून वरती भांडी मांडून घलईचा दरवाजा राखावा. दरवाजाचे नाममात्र अवशेष पाहून आपण गडमाथ्यावरती पोहोचतो. छोटेखानी आकार आपल्या लक्षात येतो. गडफेरी करताना सुरुवातीला डावीकडे एक पाण्याचे छोटे तळे दिसून येते. या तळ्याच्या पलीकडे उघड्यावरती केंजळाई देवीचे छोटेखानी मंदिर आहे.
अर्थात
या मंदिराचे बरेच अवशेष आपल्याला तिथे विखुरलेले पाहता येतात. सध्या बिनछताचे हे देऊळ संवर्धनाच्या प्रतीक्षेत आहे.
केळंजाई देवीचं मंदिर आहे. पुण्याचं गाणं.
पुढे गडाच्या पश्चिम भागाकडे जाताना वाटेत गडाच्या बांधकामासाठी लागणारा चुन्याचा घाणा व त्याचे दगडी जाते दिसून येते. हे पाहून पुढे गेल्यावरती दारू कोठाराची दगडी इमारत आपले लक्ष वेधून घेते. या इमारतीला चारही भिंती आजमितीस शाबूत आहेत. छतावरती बांधकाम घुमटासारखे असून सद्यस्थितीत छत निम्मे अधिक कोसळले आहे. या व्यतिरिक्त गडाच्या दक्षिण भागात अजून एक चुन्याचा घाणा आहे. तसेच तटबंदीचेही काही अवशेष पाहायला मिळतात. केंजळगडावरून धोम धरणाच्या फुगवट्याचा असलेला कमळगडाचे तसेच केंजळगडावरून धोम धरणाच्या फुगवट्यामागे असलेल्या कमळगडाचे तसेच कोळेश्वर, पाचगणी, महाबळेश्वर व बाजूला असलेल्या रायरेश्वराच्या पठाराचे विलोभनीय दर्शन घडते. केंजळगडावरून डोंगर सोंडेने आपण रायरेश्वर गाठू शकतो. मात्र गड उतार करून गाडी रस्त्याने रायरेश्वराजवळील खिंड गाठायची आणि रायरेश्वराचा कातळकडा चढून जाण्यासाठी लोखंडी शिड्या बसवल्या आहेत, तो मार्ग सोपा.
कंटाळला का तू?
या मार्गाने आपण काही वेळातच रायरेश्वराच्या मंदिराजवळ येऊन पोहोचू शकतो.
हा, मग तो तिथं लय थकला.
रायरेश्वर हे आपले केंजळगड हा शिवपूर्वकालीन दुर्ग आहे. याची निर्मिती 12व्या शतकात भोज शिलाहार राजा भोज यांनी केली.
मागं बघ कसं आहे. समोर बरोबर रायरेश्वरचं पठार. सिरियस.
कृष्णाजी अनंत सभासद आपल्या बखरीप्रमाणे हा गड शिवाजी महाराजांनी बांधला असे म्हणतात, परंतु ते चुकीचे आहे.
काय इथं पण पायऱ्या आहेत.
हा गड निजामशाहीच्या ताब्यात होता. येथे करिण्यात म्हटले आहे की कान्होजी जेधे आणि मलिक अंबर यांच्या हुकुमे सिड्या माळा लावून किल्ले केळंजा जबरदस्तीने घेतला. निजामशाहीच्या अस्तानंतर 1636मध्ये याचा ताबा आदिलशहाकडे आला. पुढे केंजळगडाची गंगाजी नाईक किरदंत नावाचा नाईकवाडी आदिलशहातर्फे नेमण्यात आला होता.
गपरे, लय झालं ते, चाललोय मी आता.
मल्हार रामराव चिटणीस बखरीमध्ये शिवाजी महाराजांनी कांगोरी, तुंग, तिकोना, लोहगड, राजमाची, कुवारी, भोरप, घनगड सोबत केळंजा किल्ला घेतल्याची नोंद आहे.
यायला गड मोठा आहे का तुम्ही मोठे? मस्त तर.
तसेच यास चिटणीस बखरीत पुढे पायदळ व पागा सरदार यांचा गहा करून घाट चढून चंदनवंदन, केळंजा, पांडवगड, नांदगिरी हे किल्ले घेऊन महाराज साताऱ्यास आले असे वर्णन आले आहे.
चंग्या केल्यात.
एप्रिल 1774मध्ये शिवाजी महाराजांनी केंजळगडावरती हल्ला करून हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला.
गड फेरी करून आम्ही वापस आलोय.
जेधे शकावलीनुसार शके 1596 आनंद संवत्सरे चैत्र वद्य 14 श्री स्वामींनी केळंजा घेतला व वद्य पक्षी फतेह झाली.
मस्त धोम जलाशय आहे.
यावेळी झालेल्या युद्धात गडावरील आदिलशाहीचा सेवक गंगाजी नाईक नाईकवाडी मारला गेला.
श्रीकांत, थोडा त्याला पाहिजे.
गंगाजी नाईकवाडीच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा सिदोजी याने वाईच्या आदिलशहाची सुभेदारी अर्ज केला की माझ्या वडिलांच्या असलेल्या नाईकांची चाकरी व नेमणूक वाईच्या ठाण्यात आपणास चालू राहावी. शत्रूशी लढताना माझे वडील मारले गेले, परंतु मी आपला निष्ठावंत सेवक आहे. आपण माझे मायबाप आहात, तरी मला चाकरी मिळावी.
त्याची ही मागणी वाई परगण्याच्या आदिलशहा हवालदार सय्यद मखदूम सर्जा खानाने मान्य केली. केंजळगड स्वराज्यात आल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्याचे नाव बदलून मनमोहनगड असे ठेवले असावे, कारण शाहू महाराजांच्या दप्तरातील किल्ल्यांच्या यादीत केंजळगडाचा उल्लेख मनमोहनगड असा येतो. शिवाय पुढे पेशवे काळातील कागदपत्रात सुद्धा केळंजा उर्फ मनमोहन गडाचा उल्लेख येतो. 1818मध्ये इंग्रजांतर्फे जनरल प्रिझलरने केंजळगड किल्ला जिंकून घेतला. एल्फिन्स्टन नावाचा इंग्रज अधिकारी या किल्ल्याचे वर्णन करताना म्हणतो की, जर केंजळगड किल्ला सैनिकांनी दृढ निश्चयाने लढवला तर हा किल्ला जिंकून घेणे मोठे मुश्किल काम आहे. केळंजा मनमोहनगड या नावाने इतिहासात उल्लेख असलेला हा गड एकंदरीत छोटेखानी असला तरी सुंदर आहे. पावसाळा संपू लागला की लोक नानाविध रंगाची रानफुले पाहण्यासाठी कास पठारावर गर्दी करतात. त्याचवेळी केंजळगड व रायरेश्वराचा पठारावर सोनकीच्या फुलांसह नानाविध फुलांचा गालिचा पसरलेला असतो. खरं तर केंजळगड व रायरेश्वर पठार ही दोन्ही ठिकाणं सौंदर्याच्या तुलनेत कास पठारापेक्षा तसूभरही कमी नाही. या सर्व पार्श्वभूमीवर आपण एकदा केंजळगड व रायरेश्वर यांना भेट द्यायलाच हवी.